आपल्याला हे थापून घ्यायचे आहे. थोडंसं स्प्रेड करत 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 उंडीचंच आहे नाही, कशी व्हायला पाहिजे उंडी काय गं,
कशी व्हायला पाहिजे
अशी छान सॉफ्ट ना.
हम्म.
त्यानंतर आपण हा तळून घ्यायचा. खसखसची बाजू वर टाकून हे घे, असं छान आपण काढून घेऊया. हा एक झालेला आपला अनारसा रेडी. हा दुसरा पण घातलेला. एक एक करूनच तळून घ्यायचे का गं?
नाही, तळून करून ठेवू शकतो.
करून पण ठेवू शकतो आणि आपण असे एक एक दोन दोन घालू शकतो, पण आपल्याला तळताना जास्त लक्ष द्यायचं नाही, लाल लाल होऊ नाही द्यायचे.
हो, खूप लाल नाही होऊ द्यायचं.
बघा 1-2 सेकंदमध्ये झालेलं आहे नाही.
हम्म.
वा वा, मस्त झालेलं जाळीदार बघा. अशा प्रकारे आपण हे आपण काढून घेऊया. एक.